प्रभाग क्रमांक दोन मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी अ, ग्रामदैवत असलेल्या श्री भैरवनाथ मंदिरामध्ये या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभ देखील झालेला आहे. सगळेच उमेदवार आणि अ, कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. माझ्यासोबत अ, माजी नगरसेवक अ, वसंतजी बोराटे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, कशा पद्धतीनं अ, प्रचार प्रसार सुरू आहे आणि अ, जे मतदार आहेत प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांचा कसा रिस्पॉन्स भेटतो, तुम्हाला काय सांगाल?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आज खऱ्या अर्थानं सुरुवात भैरवनाथाच्या ग्रामदैवताच्या आशीर्वादानं घेऊन आम्ही प्रचार अ, रॅलीला सुरुवात करतोय आणि ती सुरुवात करत असताना प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि पुढं एक ताकदीनं अ, एक प्रचार करायचा, अशी सुरुवात आज आम्ही केलेली आहे. अ, खरं तर आता खूप उशीर झाला आहे, तर त्यामुळे जास्त बोल म- भरपूर बोलायचं आहे तुमच्याशी, पण एक निवांत वेळेत आपण बोलू. आ- आज उपस्थित सर्व बालघरी वस्ती कुदळवाडी इथले सर्व नागरिक आणि इथले रहिवासी, आम्ही सर्वजण एकत्र येऊन या या भागामध्ये प्रचार करणार आहे. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये सर्वजण एकत्र येऊन प्रचाराची सुरुवात करत आहोत.
खरं तर एक महत्वाचा प्रश्न, दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन या ठिकाणी अ, महानगरपालिका निवडणूक लढण्याचा अ, वरती चर्चा सुरू आहेत, विचार आहे, याच्याकडे कसं पाहता, काय फायदा होऊ शकतो?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अ, नेतृत्वाखाली अ, स- दोन्ही पक्ष असतील, अ, सर्वांचं दैवत हे शरदचंद्रजी पवार साहेब आहे. त्यामुळं पवार साहेबाच्या विचारांना आम्ही ह्या स- सगळ्या लढाया लढतोय आणि हे लढत असताना सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जायचं. महापालिकेत अ, जर अ, दोन अ, गटात जर आपलं विभाजन झालं तर निश्चित आपल्याला सर्व सर्वांना दिसतंय की त्यात मतांमध्ये एकच म्हणजे मतदार तोच आहे, फक्त डिवायडेशन नाही व्हावं ही भूमिका सर्व लोकप्रतिनिधींची दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. निश्चित आम्ही एक विचार करून अ, एकत्र लढू.
माझ्यासोबत अ, विशालजी आहेर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. खरं तर नवा चेहरा जरी असला तरी मागच्या आठ दहा वर्षापासून ते समाजकारण राजकारणाच्या माध्यमातून जनतेमध्ये आपलं आपला आवाजमध्ये स्वागत आहे. अ, प्रचाराच्या निमित्ताने तुम्ही फिरतात, कशा पद्धतीने रिस्पॉन्स भेटतो, काय सांगाल?
अ, सर्व म्हणजे आम- आम्ही जी कामं केलेली आहे त्याच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या संपर्कात होतो आणि सर्व कार्यकर्ते, मित्रपरिवार आमच्या पाठीशी आहे, कारण की आज दहा वर्षात त्यांनी पण पाहिलेले आहे आमचे काम आणि त्यामुळे आम्हाला जनतेचा सर्व सर्व सहभाग भेटतोय. मित्रपरिवार आहे, सगळे सर्व लोक आमच्या म्हणजे बाजूने उभे आहेत.
संतोष जाधव आहेत माझ्यासोबत, त्यांच्याशी बोलूया. दादा, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे, जनतेमध्ये जातायत तुम्ही?
निश्चितच आज अ, ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा कृपा आशीर्वाद घेऊन कुदवाडी बालगरी वस्ती भागामध्ये आज आम्ही प्रचार करणार आहोत. मागील आठ ते दहा वर्षापासून जी विकास कामे नगरसेविका अश्विनी जाधव असेल, वसंत भाऊ असेल यांच्या कार्यकालामध्ये खूप चांगल्या प्रमाणात कामं झाली आहे आणि त्या कामाच्या जोरांवरती आम्ही नागरिकांसमोर जाऊन येणाऱ्या पंधरा तारखेला त्यांच्याकडे मतदान रूपी आशीर्वाद मागणार आहोत आणि निश्चितच आम्हाला हा आशीर्वाद मिळणार आहे.
दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन लढण्याचा विचार करतायत, याच्याकडे कसं पाहता?
निश्चित खूप चांगली बाब आहे. खरं तर शरद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सर्वजण जरी पक्ष आत्ता वेगळे असले तरी पवार साहेबांना आपलं दैवत मानून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रत्येक तळागाळापासूनचा कार्यकर्ता, नगरसेवक, आमदार, खासदार हे काम करत आहे आणि आनंदाची बाब होईल हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर पिंपरी चिंचवड शहराचा जो विकास अजितदादांनी केला त्या अजून वैभवात भर पडण्यासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र येणे गरजेचे आहे.
माझ्यासोबत अ, रुपाली ताई अल्लाटी, त्यांच्याशी आपण बोलूयात. अ, भैरवनाथ महाराजांचं आपण दर्शन घेतलं, आता प्रचारासाठी तुम्ही मार्गस्थ होत आहात. अ, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे महिला वर्गाचा, एकंदरीतच या मतदारसंघातल्या नागरिकांचा?
खरं पाहायला गेलं तर प्रभागातील स- सगळा भाग फिरून झालेला आहे आणि आता कुदळवाडी आणि चिखली भाग आमचा फिरायचा राहिलाय. तर आज अ, भैरवनाथ महाराजांचा आशीर्वाद घेऊन कुदळवाडी भागातील अ, नागरिकांच्या सोबत आज इथे अ, प्रचाराला आज आम्ही सुरुवात केलेली आहे या भागामध्ये आणि झालेल्या भागामध्ये इतका छान रिस्पॉन्स आहे, कारण आम्ही चौघांनी ही जी समाजामध्ये नऊ वर्षापासून कामं केलेली आहेत त्याचा आशीर्वाद जनता आम्हाला देत आहे आणि छान आमचं स्वागत होत आहे ठिकठिकाणी. सगळी लो जनता आमच्या पाठीशी आहे आणि आशीर्वाद देण्यासाठी ती पण उत्सुक आहे. सगळेजण मतदानाची वाट बघत आहेत आणि असंच आम्ही जनतेच्या अं, नेहमी संपर्कात राहू आणि त्यांचे आशीर्वाद घेत त्यांची सेवा करू.
माझ्यासोबत जाधव ताई आहेत, आता फक्त त्यांच्याशी आपण बोलणार आहे. खरं तर प्रचारासाठी उशीर होतोय. पंधरा तारखेला वोटिंग आहे, सोळा तारखेला सोळा जानेवारीला निकाल आहे, कसं पाहता?
खरं तर आम्ही सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर आज अ, ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा आशीर्वाद घेऊन आज हा कुदळवाडी भाग, अ, बालघरी वस्ती असेल, या भागात आम्ही सातत्याने कामं करत आलेलो आहोत आणि त्याच कामाच्या जोरावर हे इलेक्शन पुन्हा आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. त्यामुळं जनता आम्हाला नक्की या परीक्षेमध्ये उत्तीर्ण करणारच आहे, पण त्यांचा आशीर्वाद तितकाच महत्त्वाचा आहे आमच्या दृष्टीने. म्हणून आशीर्वाद खूप छान, म्हणजे ते प्रत्येकजण स्वागतच करतायत आमचं, त्यामुळं खूप छान वाटतंय. आपण केलेल्या कामाचं कुठेतरी चीज झालेलं आहे आणि जो काम करतो तो प्रत्येकाच्या हृदयात असतो मला वाटतं. त्यामुळे नक्की येणारं इलेक्शन हे आमच्या सर्वांसाठी खूप खास आहे.
खरं तर हे सगळे उमेदवार या ठिकाणी होते, त्यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेध चपळगावकरसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, जाधववाडी.